आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
राज्य शासनाच्या विविध विभागाच्या योजनांची माहिती व त्याचा लाभ कोल्हापूर जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांना व्हावा. कोल्हापूर जिल्हाधिकार कार्य जिल्हाधिकारी कार्यालय आणि अरूण नरके फाउंडेशनच्या वतीने विविध ठिकाणी कर्ज माहिती व मार्गदर्शनाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती गोकुळ दूध संघाचे संचालक आणि युथ बँकेचे अध्यक्ष अर्थतज्ज्ञ डॉक्टर चेतन अरुण नरके यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. डॉक्टर चेतन नरके म्हणाले, जिल्ह्यात अनेक बेरोजगार तरुण नोकरीच्या शोधात आहेत, पण त्यांना नोकरीऐवजी व्यवसायाकडे वळावे यासाठी अरूण नरके फाउंडेशन काम करते. त्याचाच भाग म्हणून कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पुढाकारातून आयोजित केलेल्या नवउद्योजकांसाठी कर्ज माहिती व मार्गदर्शन मेळाव्यात नरके फाउंडेशन सहभागी होत आहे. जिल्ह्यातील बारा बलुतेदारांना सोबत घेऊन जास्तीत जास्त तरुणांना मदत करण्याची भूमिका आम्ही घेत आहोत. सोमवारपासून कागल तालुक्यातून मेळाव्यास सुरुवात होणार आहे. बचत गटासाठी तालुक्याच्या ठिकाणी मेळाव्याचे आयोजन केले असून या ठिकाणी युथ बँकेसह अरुण नरके फाउंडेशनचा स्टॉल उभा केला जाणार आहे. राज्य शासनाच्या विविध तेवीस विभागांच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या योजनांची माहिती या ठिकाणी दिली जाणार आहे. त्याबरोबरच व्यवसायाला आर्थिक मदत करण्यासाठी युथ बँक पुढाकार घेणार आहे. या मेळाव्याचा जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांनी लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर चेतन नरके यांनी केले आहे. यावेळी बारा बलुतेदारांचे सर्व पदाधिकारी हे उपस्थित होते. तालुक्यातील मेळाव्यांची ठिकाणे अशी: आठ जानेवारी दोन हजार चोवीस ग्रामपंचायत इमारत राधानगरी, सोळा जानेवारी दोन हजार चोवीस शिंदे विद्यालय तिसंगी गगनबावडा, एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस प्रशासकीय इमारत चंदगड, बावीस जानेवारी दोन हजार चोवीस मौनी विद्यापीठ गारगोटी भुदरगड, तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस हातकणंगले तहसीलदार कार्यालय शिरोळ, पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस ताराराणी सभागृह जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
आज जिल्हाधिकारी कार्यालय आणि अरूण नरके फाउंडेशन यांच्या पुढाकाराने कोल्हापूरमध्ये तालुकानिहाय स्वयंरोजगार शिबिर या या माध्यमातून आम्ही प्रत्येक तालुकानिहाय पोचायचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामध्ये आम्ही बारा बलुतेदार एकत्र घेऊन कोल्हापूर जिल्ह्यासाठी स्वयंरोजगाराच्या माध्यमातून प्रत्येक समाजामधल्या तरुण तरुणींना स्वतःच्या पायावर उभं राहणं हा एक महत्त्वाचा विषय आहे. याच्यामध्ये जिल्हाधिकारी साहेबांचं याच्यामध्ये खूप चांगलं योगदान आहे, कारण अरूण नरके फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही ज्यावेळी स्पर्धा परीक्षाचं काम करत असतो त्यावेळी लक्षात येतं की फक्त दहा ते पंधरा टक्के मुलांना स्पर्धा परीक्षेमध्ये एम पी एस सी किंवा यू पी एस सीच्या माध्यमातून यश मिळतं. राहिलेले नव्वद टक्के मुलांना त्याचा खूप सेटबॅक होतो किंवा आयुष्यामध्ये बराच वेळ गेल्यामुळे आयुष्यामध्ये नैराश्य येण्याची शक्यता असते. याचा विचार बरेच दिवस माझ्या मनामध्ये घोळत होता आणि या माध्यमातून स्वयंरोजगार शिबिराच्या माध्यमातून मला लक्षात आलं की जर अशा विद्यार्थ्यांना किंवा आपल्याला जे सुशिक्षित बेकार मुलं असतील किंवा जे नवउद्योजक असतील त्यांना पतपुरवठा करणं, त्यांच्यासाठी असणाऱ्या राज्यातील सगळ्या योजनांची माहिती देणं आणि त्याचबरोबर त्या व्यवसायासाठी लागणारं मार्गदर्शन जर एका छताखाली देता आलं तर खरोखरच त्यांना चांगल्या पद्धतीनं एक व्यवसायामध्ये एक चांगला हात मिळेल आणि त्यांना मोठ्या या प्लॅटफॉर्मचा उपयोग करून त्यांना आयुष्यामध्ये यशस्वी होता येईल. याच माध्यमातून येणाऱ्या आठ तारखेपासून नगरी शाहू महाराजांच्या नगरीच्या नावानं, त्यांच्या विचारांच्या नावानं पूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहे आणि त्यामध्ये देखील उद्योजक हे एंटरप्रिन्युअरशिप याचा स्पिरिट घेऊन पुढे जाणं महत्त्वाचं आहे. आणि या माध्यमातून माझा एक नवीन विचारानं पतपुरवठा, मार्गदर्शन आणि राज्यातील असलेले सगळे अनुदान आणि योजना आपल्या तरुण वर्गापर्यंत पोहोचवणं, त्यांना त्यांच्या पायावर उभं करणं आणि एक नवीन कोल्हापूर दोन पॉईंट ओ हा घडवणं हा या शिबिरामागचा, तालुकानिहाय शिबिरामागचा उद्देश असेल. त्याचा सर्व समाजातील लोकांनी त्याचा फायदा घ्यावा, त्याचा उपयोग करून आपल्या यशस्वी उद्योगक्षेत्राला सुरुवात करावी ही माझी प्रामाणिक इच्छा आहे आणि त्या पद्धतीने सगळ्या तरुण तरुणांनी याचा उपयोग घ्यावा आणि त्याचे असणारं कॅलेंडर हे तुम्हाला मिळेल. साधारणपणे आठ तारखेपासून कागलमध्ये, नऊ तारखेला शाहूवाडीमध्ये, दहा तारखेला पन्हाळा, बारा तारखेला आजरा, पंधरा तारखेला राधानगरी, सोळा तारखेला गगनबावडा, अठरा तारखेला गडहिंग्लज, एकोणीस तारखेला चंदगड, बावीस तारखेला भुदरगड, तेवीस तारखेला हातकणंगले, चोवीस तारखेला शिरोळ आणि पंचवीस तारखेला करवीर अशा पद्धतीनं कुणालाही दुसरीकडून इथं प्रवास न करता प्रत्येक तालुक्यामध्ये हे स्वयंरोजगार शिबिर महिला बचत गटांना सुद्धा उपयोग होईल अशा पद्धतीनं आम्ही केलेलं आहे आणि त्याचा उपयोग कोल्हापूर जिल्ह्याला नक्कीच होईल. त्यामुळे सगळ्यांनी याचा उपयोग घ्यावा हे परत एकदा प्रत्येकांना, सगळ्या तरुणांना विनंती आणि माझ्या डॉक्टर चेतन नरके यांच्याकडून तुम्हाला नववर्षाच्या शुभेच्छा देऊन या स्वयंरोजगाराच्या माध्यमातून कोल्हापूर पुन्हा एकदा ताकदीनं उभा करण्याचा एक वेगळा प्रयत्न आपण सगळ्यांनी एकत्र करूया. धन्यवाद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.